Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
जळगाव शहरातील आकाशवाणी चौक ते कालिका माता मंदिर पर्यंत रस्त्याची अक्षरशः चाळण झाली असून प्रशासन मात्र बघ्याची भूमिका घेतात. रस्त्यात खड्डे पडले आहेत तरी खड्ड्यांमध्ये संबंधित ठेकेदाराकडून वारंवार माती मिश्रित कच्चा मटेरियल टाकून खड्डे बुजविण्यात येत आहेत. मुख्य मार्ग असल्याने रस्त्यासह परिसरात सर्वत्र सर्वत्र धुळीचे साम्राज्य दिसून येत आहे. त्यामुळे रस्त्यावरून ये जा करणारे नागरिक व वाहन चालक हैराण झाले आहेत. असे असताना देखील जिल्ह्याचे पालकमंत्री व शहरातील आमदार, खासदार व सार्वजनिक बांधकाम विभाग, महानगरपालिका प्रशासन शहरातील रस्त्यांकडे दुर्लक्ष करत असून नागरिकांचा आरोग्य धोक्यात आलेले आहे. रस्त्यावरून सर्वत्र माती उडत असल्याने वाहन चालकांना डोळ्यातून पाणी येणे, कमरेत गॅप पडणे, मणक्याचे देखील आजार होण्याची शक्यता, म्हणून या रस्त्यावर तात्पुरत्या स्वरूपात माती मिश्रित कच्चा मटेरियल न टाकता संबंधित ठेकेदाराकडून चांगल्या दर्जाचे डांबर ओतून कायमस्वरूपी रस्ता बनविण्यात यावा, अशी मागणी या मार्गावरून ये जा करणारे मोटरसायकल स्वार व वाहन चालक करीत आहेत. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी अकबर पटेल, जळगाव.
नेहमी वापरतात का इथून?
मी नेहमी वापरतो या रस्त्याने.
बर बर.
साहेब, आपल्या जळगाव जिल्ह्याला 7 आमदार, 2 खासदार आणि 4 मंत्रीपद आहे.
हा, हा.
हा जळगाव जिल्हा आज कसा हवा होता आणि इथे 5 वेळा आतापर्यंत इथे माती टाकण्यात आली आहे. जळगाव महानगरपालिकेकडे खडे सुद्धा नाहीये टाकायला आणि एवढं धुळीचं साम्राज्य जळगावमध्ये आज स्थापित झालेलं आहे. मी स्वतः डॉक्टर आहे साहेब, याचे काय दुष्परिणाम होतात श्वास घ्यायला हे आपल्याला माहिती साहेब.
नाव काय तुमचं?
डॉक्टर अजय वंजारी.
अच्छा, कोणत्या दवाखान्याला तुम्ही कामाला जाता?
मी वेटरनरी डॉक्टर, माझं स्वतःचं क्लिनिक आहे साहेब.
याच्याने त्रास काय होणार? एवढं जर धूळ आहे रोडावर.
अस्थमा सारखे आजार होऊ शकतात सर, श्वासनलिकेचे प्रॉब्लेम होऊ शकतात, डोळ्यात चुडचुड करायला लागते याच्यामुळे, डोळ्यांचे प्रॉब्लेम होऊ शकतात, खडे उडतात हे डायरेक्ट लहान मुलांच्या डोळ्यात.
बरोबर, बरोबर. याच्यावर गव्हर्नमेंटने उपाय काय करायला पाहिजे?
गव्हर्नमेंट सर खडी टाकायला हवी. 5-5 वेळा यांनी माती टाकली, माती जळगाव महानगरपालिकेकडे माती टाकली जाते, अक्षरशः माती टाकली जाते साहेब.
बरोबर. दादा, काय सांगाल? तुम्ही वापरता त्या दरवाजा?
दररोजचं हे आले बघा.
बघा, बघू शकता हे पुसून अक्षरशः हात रुमाल अगदी घाणेरडा झालेला आहे, फेकावा असं वाटतंय त्याला.
डोळे लाल होऊन
अवघड कंडिशन.
बोलू शकता.
रोजच आहे. अरे रोज आम्हाला
बोला दादा. नाव काय?
त्रास होतो दिवसाने.
बर बर
खूप त्रास होतो सर या रस्त्यात, म्हणजे एकदम सर्व म्हणजे पूर्ण पब्लिकला इतका त्रास होतो सगळं सिटीमध्ये जगायचं इतकी धूळ उडते, नाका तोंडात जाते आणि ऍक्सिडेंटचं प्रमाण वाढतंय.
तुम्ही डेली अप डाऊन करता का?
डेली अपडाऊन करतो
बरं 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 आपण जनतेच्या प्रतिक्रिया ऐकू शकतात आणि तीव्र रोष यांचा आहे प्रशासनावर आणि या रोडाची यांनी डागडुजी न करता नेहमीप्रमाणे डांबर टाकून आणि चांगल्या क्वालिटीचं डांबर टाकून हा रस्ता व्यवस्थित बनवून जनतेच्या सोयीशी करायला पाहिजे.
नाही हो, त्यांनी किती वेळा केला आणि किती वेळा
बोला ना, बोला.
खूप वेळा रिपेअर केला आणि परत ते जे आले आणि
मटेरियल कसं टाकलं याच्यावर?
फक्त माती टाकली सर, माती.
कच्चा मटेरियल टाकून खड्डे भरले.
खडी सुद्धा टाकलेली नाही, फक्त माती टाकलेली सर आतापर्यंत ते पाच
मी काय म्हणतो, यांचे टेंडर होल्ड करायला पाहिजे. तेव्हा यांना हे धडा शिकवतात.
आमदार खासदारांनी काय करायला पाहिजे याच्यासाठी?
म्हणजे साहेब, चार चार मंत्रीपद आहे आपल्याकडे. मंत्रिपदाचा त्याग दिला पाहिजे.
अहो, किती घाण आहे बघा इथं.
हो ना, हो ना.
अक्षरशः लेडीज लोकं जातात, त्यांना वास येतो.
बघा साहेब, आता बघा तुम्ही धूळ आलंय फक्त.
हे बघा फक्त.
बघू शकता, एवढी वाईट कंडिशन आहे जळगाव शहराची. इथून चार मंत्री आहेत एकाच.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.